नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. बारा फेब्रुवारीपासून चालू झालेलं बुद्धगयातील आंदोलन जे आहे, ज्यामध्ये अनेक बौद्ध भंते जे आहेत उपोषणाला बसलेले आहेत. त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून जे आहे बौद्धांचं जे सर्वात पवित्र असं स्थळ आहे किंवा ज्या ठिकाणी सर्वात जास्त नंबर वनचं एक बौद्ध स्थळ मानलं जातं, त्या ठिकाणी ब्राह्मण समाजाकडनं कब्जा करण्यात आला आहे. ब्राह्मण पुजाऱ्यांकडनं त्या ठिकाणी कब्जा करण्यात आलेला आहे आणि गेल्या कित्येक वर्षापासून त्या ठिकाणी गौतम बुद्धांच्या मूर्त्या असतील किंवा अनेक ज्या काही बुद्ध मूर्त्या असतील किंवा बुद्धांचे जे अवशेष असतील, या सर्वांना देव सांगून त्यांची पूजा करण्याचं काम किंवा कारस्थान त्या ठिकाणी चालू आहे. गेल्या अनेक वर्षापासून हे असंच चालू आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी असेच वेगवेगळे कामं चालू आहे. या ठिकाणी पिंडदान केलं जातं किंवा मेल्यानंतर त्या लोकांचे जे नातेवाईक असतात त्यांची केसं कापली जातात. हिंदू धर्मातील सर्व प्रथा त्या ठिकाणी पार पाडल्या जातात. परंतु त्या ठिकाणी असणारे अवशेष किंवा त्या ठिकाणचे सर्व काही जे काही पुरावे आहेत ते हेच सांगतात की या ठिकाणी कुठलंही हिंदू मंदिर किंवा हिंदू देवी देवतांचं काहीच नाही. तर या ठिकाणी ज्या गौतम बुद्धांच्या काळातील सर्व अवशेष आहे आणि याच ठिकाणी ज्या गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती, त्यामुळे ते बौद्ध समाजासाठी व जगातील सर्व बौद्ध लोकांसाठी एक महत्त्वाचं स्थान बनतं. परंतु त्या ठिकाणी जे आहे एक कायदा बनविण्यात आला आणि त्यानंतर त्या ठिकाणी जे आहे ब्राह्मणांनी त्यावरती कब्जा करायला सुरुवात केली. परंतु आता याच्या विरोधामध्ये जे आहे बौद्ध समाज चांगलाच मोठ्या प्रमाणात आक्रमक झाला आहे. त्यासोबत त्या विरोधात जे आहे बौद्ध भंतेजी देखील चांगलेच आक्रमक झालेत आणि गेल्या नऊ ते दहा दिवसापासून त्या ठिकाणी उपोषणाला बसलेत. परंतु मित्रांनो, आपल्या देशाच्या नॅशनल मीडियाने ही बातमी लावून धरलेली नाही किंवा त्या बातमीबाबत एक शब्द देखील टीव्हीवरती आपल्याला पाहायला मिळत नाही. त्या उलट ज्या ठिकाणी बौद्ध भंते उपोषणाला बसलेत त्या समोर जे आहेत मोठमोठ्या गाड्या उभ्या केल्या जातात, जेणेकरून त्या ठिकाणामध्ये जे बाहेर देशाहून जे बौद्ध पर्यटक येतात त्यांना त्या ठिकाणी नेमकं काय चालू आहे, नेमकं काय घडतंय हे दिसू नये आणि त्यासाठी त्या ठिकाणी सरकारकडनं सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहे. परंतु मित्रांनो, आता हे आंदोलन जे आहे चांगलंच मोठ्या प्रमाणात पेटलेलं आहे आणि या आंदोलनाच्या ज्या गोष्टी आहेत मित्रांनो, जे काय आहे ते सोशल मीडियामुळे पार अमेरिकेपर्यंत व्हायरल झालेलं आहे आणि या गोष्टीमुळे जे आहे अमेरिकेतील अनेक जे काही त्या ठिकाणचे बौद्ध भंते आहेत किंवा अमेरिकेमध्ये जे काही मोठमोठ्या बौद्ध संघटना आहेत त्या देखील आक्रमक झाल्यात आणि त्यांनी देखील सरकारला प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. सध्या सोशल मीडियावरती तेथील एक व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. त्या ठिकाणचे जे भंते जे आहेत, बौद्ध भंते जे आहेत अमेरिकेचे, ते या ठिकाणी आले आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी सरळ फक्त दोन तीनच प्रश्न जे आहे भारत सरकारला विचारण्याचं काम केलं. सर्वात अगोदर त्यांनी प्रश्न विचारला, आजपर्यंत तुम्ही पाहिले का कुठल्या हिंदू मंदिराचा ताबा बौद्ध समाजाकडे आहे किंवा कुठल्या मस्जिदीचा ताबा एखाद्या हिंदू व्यक्तीकडे आहे किंवा गुरुद्वारा जे आहे त्या ठिकाणी शीख सोडून इतर लोक त्या ठिकाणी पूजा करतात किंवा त्या ठिकाणी जातात, किंवा मग राम मंदिर जे तुम्ही बनविले त्यामध्ये एखादा बौद्ध व्यक्ती आहे किंवा बौद्ध व्यक्तीकडे त्याचा ताबा आहे असं नाही आहे ना, तर मग आमचं बौद्ध मंदिर किंवा आमचं विहार जे आहे, आमचं बौद्ध जे तीर्थस्थळ आहे ते आमच्या ताब्यामध्ये द्या, अशी मागणी त्यांनी केली. आणि त्यासाठी त्यांनी पत्रकार परिषद घेत नरेंद्र मोदी असेल किंवा आपले विदेश मंत्रालय असेल सर्वांनाच धारेवरती धरलेला आहे. परंतु मित्रांनो, आता प्रश्न हा पडायला लागलेला आहे, गेल्या दहा दिवसापासून बौद्ध भंते त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले असताना ही बातमी नॅशनल मीडिया किंवा मोठमोठ्या टीव्ही चॅनलवरती का दाखवत नाही? हा जातीवाद आहे का की इतर काही? तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा आणि या बातम्या मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.